News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. अहमदनगर जिल्ह्यातही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आज जिल्ह्यात बंद पुकारण्यात आलाय. या बंदमध्ये नगर शहरात संमिश्र प्रतिसाद मिळालाय. सर्वसामान्य मराठा समाज आरक्षणासाठी शांततेत मोर्चे काढून सरकारला आरक्षणाची मागणी करतोय. सरकारला वेळ देऊन सुद्धा सरकार वेळकाढूपणा करत आहे. जरांगे पाटील यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर महाराष्ट्रात उद्रेक होईल, याची सरकारनं गांभीर्यानं दखल घ्यावी असा इशारा यावेळी देण्यात आलाय. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना याबाबत निवेदन देखील देण्यात आलंय. नगर जिल्ह्यातील सर्व समाज त्यांच्या पाठीशी असून त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा महाराष्ट्र यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्र बंद आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. त्याचाच एक भाग म्हणून नगर शहरासह संपूर्ण जिल्हा बंद पुकारण्यात आलाय.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज अहमदनगर जिल्ह्यातर्फे सगळ्या मराठा बांधवांनी जो महाराष्ट्र बंदची हाक दिली होती सगळ्या समाजाच्या वतीने, तो नगर शहरातर्फे आम्ही पूर्ण शहर लोकांना गुलाबाचे पुष्प देऊन आम्ही बंद करण्याचं आवाहन केलं. त्या पद्धतीने सगळ्या व्यापारी बंधूंनी सगळ्यांनी बंद ठेवलं आहे आणि इथून पुढं मराठा समाजामागं सगळ्या मराठा समाजाने आत्तापर्यंत सगळे समाज घेऊन चाललेत. ह्या समाजाने कायम अग्रेसर राहून समोर जाऊन लोकांचे कामं केलेत. आता सगळ्यांनी विनंती करतो का समाजाच्या या आरक्षणाच्या याच्यासाठी सगळ्यांनी पाठिंबा द्यावा. पाटलांच्या प्रत्येक रक्ताचा नाकातून रक्त आलं, प्रत्येकाचा हिशोबाना लोकसभा येणार आहे, विधानसभा येणार आहे, सगळ्यांना सांगतो का ह्या सरकारला पण सांगतो, तुम्ही कुठपर्यंत मुख्यमंत्री तो उपमुख्यमंत्री कोणाच्या जीवावर झालेत? या समाजाच्या जीवावर झालेत. आणि ह्यो समाज आता ह्यावेळेस जर आरक्षण आमचं झालं नाही तर समाज 100% यांना हे करून दाखवील. जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahmednagar.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.